माणसाचं जीवनमान म्हणलं का आजार, हं? पण आयुष्य हे आजारातच जगायचं काम चाललंय आपलं. हं? मग याच्यासाठी अनेक ॲलोपॅथिक दवाखाने करून करून वैतागलेली परिस्थिती अनेक लोकांची झाली आहे. घराघरात आजार झालेले आहे. पण हे आजार आपल्याला नैसर्गिकरित्या कसे बरे करता येईल? फक्त दवाखाना, ॲलोपॅथिक गोळ्या, 4-4 10-10 गोळ्या खाऊनच जगायचे आणि आयुष्याचा शेवट करायचा, असंच आपलं आयुष्य आहे का? आजारातच आपण जगायचे का? हं? याच्यासाठी नॅचरल सोर्स काहीच नाही का? असा एक नॅचरल सोर्स मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याला सुपरफूड संजीवनीचा दर्जा आहे. हं? मोदीजींचाही मागा व्हिडिओ आला, खूप व्हिडिओ व्हायरल झाला.
जैसे मैं आपको Sea Buckthorn का उदाहरण देता हूं. आप सभी Sea Buckthorn के बारे में जानते होंगे. लद्दाख क्षेत्र में पाए जाने वाला ये प्लांट -40 से +40 डिग्री सेंटीग्रेड में कठोरतम तापमान को सहन करने की ताकत रखता है. चाहे जितना सूखा हो, ये अपने आप फलता फूलता है. इसके औषधीय गुणों का जिक्र 8वीं सदी में लिखे गए तिब्बती साहित्य में भी मिलता है. देश और विदेश के कई आधुनिक रिसर्च संस्थानों ने इस Sea Buckthorn को बहुत ही मूल्यवान माना है. ब्लड प्रेशर की समस्या हो, बुखार हो, ट्यूमर हो, स्टोन हो, अल्सर हो या फिर सर्दी खांसी हो, Sea Buckthorn से बनी अनेक तरह की दवाइयां इनमें लाभ देती है. एक स्टडी के मुताबिक दुनिया में उपलब्ध Sea Buckthorn में पूरी मानव जाति की विटामिन सी की जरूरत अकेले ही पूरी करने की क्षमता है. इस एग्रीकल्चर प्रोडक्ट के वैल्यू एडिशन ने तस्वीर बदल दी है. Sea Buckthorn का इस्तेमाल अब हर्बल टी में, jam, protective oil, protective cream और हेल्थ ड्रिंक में भी बहुत बड़ी मात्रा में हो रहा है. बहुत ऊंचे पहाड़ों पर तैनात सुरक्षा बल के जवानों के लिए ये बहुत उपयोगी हो रहा है. Sea Buckthorn से कई तरह के एंटीऑक्सीडेंट प्रोडक्ट बनाए जा रहे हैं. आज इस मंच पर मैं उदाहरण इसलिए दे रहा हूं, ये बात इसलिए भी कह रहा हूं क्योंकि भविष्य में देश के जिस भी हिस्से को आप अपना कार्यक्षेत्र बनाएंगे, वहां ऐसे आपको अनेक प्रोडक्ट मिलेंगे. वहां आप अपने प्रयासों से आप एक मॉडल विकसित कर सकते हैं.
हिमालयामध्ये अशी एक वनस्पती आहे की जिला Sea Buckthorn म्हणतात, ज्याला सुपरफूड संजीवनीचा दर्जा मिळालेला आहे. अतिशय डोंगराळ भागात 200 फूट जमिनीत तिचे मुळं जातात आणि जमिनीतलं सगळं न्यूट्रिशन ती आपल्या आतमध्ये घेते. त्याला हिंदीमध्ये बेरी पण म्हणतात. लालसर हिरवं हिरवं असं नारंगी कलरचं छोटं छोटं फळ असतं, ज्याच्यामध्ये पूर्ण बॉडीला, शरीराला निरोगी करण्याची ताकद निसर्गाने दिलेली आहे. असं हे निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन आम्ही तुम्हाला देतोय. तर जाणून घेऊया सुपर फूडचे अनेक फायदे जे माणसाला निरोगी आयुष्य प्रदान करतं, नॅचरल जीवन देतं. 100 आजार असू द्या, पण त्याला ही एक सुपरफूड कव्हर करू शकते. आजार अनेक, दवाखाना एक, घरगुती ज्याच्यामध्ये असंख्य औषधी गुणधर्म आहे. मग तो त्रास कुठलाही असू द्या, ॲनिमियाचा त्रास असू द्या, विकनेस असू द्या, हातपाय दुखणे असू द्या, श्वास फुलणे असू द्या, शुगर असू द्या, बीपी असू द्या, थायरॉइड असू द्या, स्किनचे प्रॉब्लेम असेल, जॉईंट पेन असेल, डायजेशनचा प्रॉब्लेम असेल, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, फ्री रेडिकल जी अँटीऑक्सिडंट त्याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे ते काढलं जातं, व्हिटॅमिनचा सोर्स त्याला मानलं जातं, folic acid, iron, antioxidant, fenugreek oil, folic acid, anemic acid, vitamin A, vitamin B, B12, B6, आवळ्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी ज्याच्यामध्ये आहे, कॅल्शियम आहे, जे हार्ट प्रॉब्लेम मध्ये हाडांसाठी जरुरी आहे. मग आजार कुठलाही असू द्या, आजार हे येणारच, पण या आजाराकरता आपण जे उपचार घेतोय, मी म्हणतो डॉक्टर केला नाही पाहिजे, केलाही पाहिजे, पण कितपर्यंत? ज्यांना 2-2 4-4 6-6 गोळ्यांची बंदी लावली आहे तरीही असे आजार कव्हर होत नाही. स्पिरुलिनामुळे आम्ही असंख्य हजारो लोक आजारातून कव्हर केलेले आहे, ज्यांना 10-10 गोळ्या घेऊन सुद्धा झोप येत नव्हती. या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, बघा एकदा, चाचपणी करा. निरोगी आयुष्य हे आपल्याला निसर्गाने दिलेले आहे, देवाने दिलेले आहे. आणि हे निरोगी कसं जगायचं, निरोगी जगण्याचे सुद्धा मित्रांनो पर्याय आहेत. पण शरीराला लागणारे जे न्यूट्रिशन आहे याचा सोर्स आपण जे हायब्रिड अन्न घेतोय याच्यामध्ये केमिकल, पेस्टिसाइड, रासायनिक खत, नको नको त्या गोष्टी वापरलेल्या असतात आणि ते सगळं आपल्या शरीरात जातंय. बरोबर आहे की नाही? तुम्ही काही वेगळं खात नसाल, जर खात असाल काय खाताय नक्कीच कमेंट करा. ते जे निसर्गाने दिलेले ते राहिलंच नाही, प्रगतीच्या नावावरती अधोगती झाली आहे. म्हणून हे Sea Buckthorn नावाचं सुपरफूड आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. जे शरीरात गेल्यानंतर अनेक आजारांना ते बाहेर करतं, पूर्ण शरीर डिटॉक्स करतं, शरीराला लागणारे डेलीचे न्यूट्रिशन हे त्यातून मिळतात. म्हणून आजार बाहेर होतो, औषध म्हणून नाही. एक सुपरफूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर होतो, पूरक आहार शरीराला लागतो. याच्यामध्ये एवढे सगळे घटक दिले, व्हिटॅमिन असेल, त्याच्यानंतर B1, B2, B6, B12, iron, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहे. आणि महत्वाचं अजून त्याच्यामध्ये ओमेगा 3 आहे, ओमेगा 6 आहे, ओमेगा 7 आहे, ओमेगा 9 पण आहे.
मग ते ब्रेन पासून काम असो, आरबीसीचं काम असो, या सगळ्या गोष्टी शरीरात गेल्यानंतर ते रिकव्हर करतं. मग ब्रेन स्ट्रोक असेल तरी रिकव्हर होतो, पॅरालाइस असेल तरी रिकव्हर होतो, बरोबर आहे की नाही? ब्लड प्रेशर असेल तरी रिकामा होतो, बीपी जातो. बीपी म्हणजे हा आजार नाही, शुगर म्हणजे हा आजार नाही. शुगर म्हणजे काय असतं हो? आपण जे खाल्लेल्या अन्नातून जे <clears throat> घटक शरीराला मिळायला पाहिजे, यातून ग्लुकोज आपल्या रक्तामध्ये जातं, पण अन्न खाल्ल्यानंतर एनर्जी वाढते. ते एनर्जी वाढण्यासाठी आपल्याला इन्सुलिन लागतं. पेनक्रियाच्या माध्यमातून ते इन्सुलिन शरीरामध्ये तयार होतं. इन्सुलिन आणि ग्लुकोज हे ज्यावेळेस एकत्र होतं त्यावेळेस आपल्याला एनर्जी भेटते. पण इन्सुलिन बनवण्याचं पेनक्रियाचं काम कमी झालं फक्त हे हायब्रिड खाण्यामुळं, आपल्या चुकीच्या आहारामुळं. मग ते इन्सुलिन बनणं कमी झालं तर शरीरामध्ये जे अन्नातून ग्लुकोज बनतं हे ग्लुकोज शुगर म्हणून त्याची वाढ होते, म्हणजे शुगर ही दाखवली जाते. पण यालाही कंट्रोल करण्याचे नैसर्गिक उपाय आहे. Sugar, BP, thyroid, anaemia, acidity, heart problem असेल, ब्लॉकेज असेल, कंबरदुखी, मणकेदुखी, असंख्य असे आजार आहे की ज्या आजारातून आपल्याला स्पिरुलिना आणि Sea Buckthornच्या माध्यमातून नैसर्गिकरित्या बाहेर पडता येतं. शरीराला लागणारं डेलीचं पोषण तत्व, न्यूट्रिशन या दोन्ही सुपरफूड मधून मिळतं आणि या दोन्ही मधून मिळाल्यानंतर आजार ऑटोमॅटिक बरा होतो. हे अन्न आहे पण औषधापेक्षा पॉवरफुल जास्त काम करतं. तर ते फॅटी लिव्हर असेल, ते डिटॉक्स केलं जातं. डोळ्यांसाठी ते गरजेचं आहे. व्हिटॅमिन ए सोर्स आपल्याला त्यातून मिळतो. ब्लड प्रेशर असेल, व्हिटॅमिन डी लागतं, ते त्यातून मिळतं. अमिनो ऍसिड असेल, याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टी आहे की जे कॅन्सरला थांबवतं, कॅन्सर वाढण्यास गती मंदावते, थांबवल्या जातं. कुठलाही याचा साईड इफेक्ट नाही, कुठलंही केमिकल याच्यामध्ये नाही, कुठलंही रासायनिक खत किंवा रासायनिक घटक याच्यामध्ये नाही. हे नॅचरल हिमालयात हिमालय बेरी म्हणून प्रसिद्ध आहे. हिमालय लद्दाख सारख्या परिसरामध्ये थंड गरम सगळ्या वातावरण हे दाद देणारं रामबाण सुपरफूड आहे की ज्याला Sea Buckthorn म्हणतात. आणि हे जर तुमच्या आयुष्यामध्ये उतरलं तर 100% आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पण ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन आयुष्य खराब करण्यापेक्षा 4 दिवस जगाल, त्याच्या पुढच्या 4 दिवसाचं काय हो? म्हणून माणसाचं आयुष्य अर्ध्यावर आलेलं आहे. अशी ही Sea Buckthorn नावाची संजीवनी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात उतरवायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कॅश ऑन डिलिव्हरीचा सोर्स आपल्याकडे उपलब्ध आहे. अतिशय अत्यल्प दरामध्ये ही संजीवनी तुम्ही कुठेही असाल त्या पत्त्यावरती पोस्ट असेल, कुरिअर असेल, ह्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचली जाते. स्पिरुलिना आणि Sea Buckthorn जर तुमच्या आयुष्यात आले तर मला नाही वाटत कुठला आजार तुम्हाला शरीरात थांबवेल किंवा आजार होईल. ज्याला नैसर्गिक नॅचरल जगायचंय, ज्याला कुठलाही आजार होऊ द्यायचा नाही, ते पण हे सुपरफूड यूज करता. असे 90% आमच्याकडे कस्टमर आहे की हेल्दी निरोगी जगण्यासाठी स्पिरुलिना आणि Sea Buckthornचा वापर करतात आणि ज्यांना आजार आहे ते पण वापर करतात, तर ज्याच्यामुळं ह्या अन्नामुळं आजार शरीराच्या बाहेर होतो. अशी ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Sea Buckthornची बघितली. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करत चला, कमेंट करत चला आणि जर Sea Buckthorn पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.